नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून आणि टायटल बघूनच आले, योग्य व्हिडिओवरच आलेले तुम्ही. आणि व्हिडिओ बघा, ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला तीन कोटी रुपये आपल्याला आलेले, कसे आले काय आले तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवतो. आणि हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मधात सोडून जाऊ नका. मित्रांनो, काही लोक म्हणत असतील चाटी मारतो, भकाऱ्या मारतो, कशाला आले याच्याकडे तीन कोटी रुपये. योग्य दरा म्हणजे योग्य याच्यामध्येच आलेले तुम्ही. आणि तुम्हाला लाईव्ह दाखवतो आम्ही तीन कोटी को कसे आले कसे नाही, कुठून आले काय आले, तर तुम्ही लाईव्ह तुम्हाला आम्ही दाखवतो. तुम्ही हेच व्हिडिओ बघा, मला सोडून जाऊ नका, काय नका. नाही तर म्हणसान कुठं आले काय आले, कुठनी कोणी आले, कोणी म्हणत असन यांनी गाड्या घ्या बंगले बांधा, आपल्याला तसं नाही आहे. आपण सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवतो कसे आले काय आले. चला मग व्हिडिओकडं वळूया. तीन कोटी पाहायचे असेल तर मग सोडून जाऊ नका मित्रांनो, बरं का. चला मग तीन कोटी बघायचे असन, तीन कोटी बघायचे असन तर चला मग. फक्त अटॅक येऊ नये आणि बी पी लो होऊ नये, नाही तर माणसाने एखाद्याचा अटॅक येईन. तीन कोटी बघितलं, एखाद्यानं बघितले नसन काय नसन, संदर्भचा विषय चालला. फक्त अटॅक आणि बी पी सांभाळा फक्त मित्रांनो, नाही तर एखादा माणसाने व्हिडिओ बघता बघता अटॅकच आला आणि गेला स्वर्गवासी रिटर्न, असं व्हायला नको मित्रांनो. चला मग तुम्हाला तीन कोटी दाखवतो ह्याच व्हिडिओमध्ये आहे. चलो मग शेतकऱ्याला गवसले, शेतकऱ्याला आले तीन कोटी, कुठून आले काय आले तुम्हाला सगळे ह्याच याच्यामध्ये दिसेल मित्रांनो. बघायचे फक्त डोळे लावून घ्या, म्हणजे कसं अटॅक नाही आला पाहिजे तुम्हाला, नाही तर एखाद्याला अटॅक येईन, बी पी लो होईन, स्वर्गवासी रिटर्न जाईन, स्वर्गवासी रिटर्न डबल यायचं कामच नाही, बरोबर ना मित्रांनो. चला मग तुम्हाला दाखवतो आम्ही तीन कोटी. हे पहा एक कोटी मित्रांनो, एक कोटी. हे बघा एक कोटी मित्रांनो. तुम्हाला दुस दुसरा कोटी दाखवतो आम्ही. चला मग हे बघा दोन कोटी आणि हे तीन कोटी. बघितले बघितले मित्रांनो, तीन कोटी पाहिले. कसा वाटला व्हिडिओ, कसा ब्लॉग वाटला शेतकऱ्याचा आहे. तीन कोटी गवसले शेतकऱ्याला, ते आता तीन कोटी मी आता त्याचा काहीतरी कामाला लावणार असे. आणि नवीन बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशन येईल. लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये असेच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी. धन्यवाद.